साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. संगमनेर शहरामधील ग्रामदैवत म्हणून ओळखले जाणारे श्री लक्ष्मी बाबा यात्रा उत्सव सालाबादप्रमाणे यावर्षी देखील अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती दहा मे रोजी या ठिकाणी जंगी यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री लक्ष्मी बाबा यात्रेच्या निमित्तानं श्री लक्ष्मी बाबा यात्रा समितीचे मुन्ना बापते आणि अभंग यांनी सी चोवीस तासशी बोलताना म्हटलंय की शुक्रवारी दहा मे रोजी चार ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत छबिना पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं आहे. संध्याकाळी साडेसात वाजता फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये पालखीचं स्वागत करण्यात आलं. संध्याकाळी साडेसात वाजता नाद खुळा या लावणीचा बहारदार कार्यक्रम संपन्न झाला. शनिवारी अकरा मे रोजी संध्याकाळी चार वाजता जंगी हंगामा होणारे कुस्तीमधील पैलवानांची जोडी पाहून एक ते पाच हजार एक रुपयापर्यंत इनाम देण्यात येणार आहे. अकरा मे रोजी संध्याकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन मुन्ना बापते आणि अभंग यांनी केलंय. श्री लक्ष्मी बाबा यात्रा उत्सव कमिटीचे कार्यकारिणी कार्याध्यक्ष धनंजय भाऊ डाके तसेच रवींद्र गुंजाळ, मिलिंद भाऊ कानवडे, लक्ष्मण बर्गे, अध्यक्ष कैलास भरीतकर तसेच उपाध्यक्ष मुकेश काठे, उपाध्यक्ष शुभम ताम्हाणे, खजिनदार मनोज मंडलिक यांच्यासह सहखजिनदार सचिन तिदार, सेक्रेटरी सागर आळकुटे, सहसेक्रेटरी अंकुश मंडलिक यांनी यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं सर्वांचे स्वागत आणि आभार मानलेत.
जय लक्ष्मण बाबा. संगमनेरचं ग्रामदैवत, आराध्य दैवत श्री लक्ष्मण बाबा यांची यात्रा काल अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सकाळी रुद्र अभिषेक, त्याचप्रमाणे दुपारी छबिना पालखी सोहळा व आतिषबाजी, त्याचप्रमाणे संध्याकाळी आठ वाजता या ठिकाणी महाराष्ट्रातील अत्यंत गाजलेला असा लावण्यांचा कार्यक्रम नादच खुळा, हे सर्व कार्यक्रम या यात्रेनिमित्त काल पार पडलेले आहेत. या सर्व कार्यक्रमांना संगमनेरातील व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे या यात्रेनिमित्त आज दिनांक बारा अकरा रोजी दुपारी चार वाजता भव्य असा पैलवानांचा जंगी हंगामा, कुस्त्यांचा हंगामा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
सदर हंगामासाठी जुन्नर, आळेफाटा तसेच सिन्नर पासून इकडं तुमचे श्रीरामपूर, अकोला या पंचक्रोशीतील पैलवान या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्या अत्यंत चुरशीच्या अशा कुस्त्या या ठिकाणी होणार आहेत. त्यासाठी सुद्धा मोठ्या संख्येने भाविकांनी, कुस्ती शौकीनांनी उपस्थित राहावेत. त्याचप्रमाणे सायंकाळी सात वाजता या ठिकाणी लक्ष्मणबाबा यात्रा कमिटी, लक्ष्मणबाबा भंडारा समिती, शिवप्रेमी हिंदू मित्र मंडळाच्या वतीने भव्य असं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या कुस्त्यांच्या आगामासाठी व महाप्रसादासाठी हजारोंच्या संख्येने भाविकांनी उपस्थिती दाखवावी व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्व भाविकांना विनंती.
अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर लक्ष्मीबाबाची यात्रा अतिशय चांगल्या पद्धतीने अ, संपन्न झाली. या यात्रेमध्ये सर्व संगमनेर शहरातील भाविकांनी येऊन सहकार्य केले. तसेच संगमनेर नगरपालिका, संगमनेर पोलीस स्टेशन यांचे मोलाची साथ मिळाली आणि या अतिशय चांगल्या पद्धतीने यात्रा संपन्न झाली. आज संध्या संध्याकाळी चार ते सात या वेळेत अ, कुस्त्याचा हंगामा होईल, त्यानंतर भंडाऱ्याचा कार्यक्रम होईल. मी सर्व संगमनेर शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो का आज या ठिकाणी सा- संध्याकाळी भंडाऱ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहून श्री लक्ष्मण बाबा यात्रा कमिटी व भंडारा समितीला सहकार्य करावे असे मी लक्ष्मण बाबा यात्रा कमिटी व भंडारा समितीच्या वतीने आवाहन करतो.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.